चंदगड तालुक्यातील पार्ले परिसरात हत्तीबरोबर दोन पिलांचे आगमन. चंदगड तालुक्यातील पार्ले, कळस गादे, वाघोत्रे येथील जंगलात मुबलक चारा आणि पाण्याची उपलब्धता असल्याने पाटणे वन विभागाने नामकरण केलेल्या अण्णा हत्तीने आपल्या दोन पिलांसह आपला मुक्काम कायम केला आहे. रात्री जंगलात व दिवसा शेतातील पिकावर ताव मारण्यास सुरुवात केल्याने ऐन सुगीमध्ये हातातोंडाशी आलेला घास हत्ती गिळंकृत करत आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग चिंताग्रस्त बनलाय.
चंदगड तालुक्यातील हेरे वनविभागाने नामकरण केल्यानुसार अण्णा नरहत्ती व दोन पिलांचा दोडामार्ग तालुक्यातून पार्ले येथे आगमन झाले. दरवर्षी या परिसरात हत्तीचं आगमन असतं. यावेळेलाही नरहत्ती आपल्या दोन पिलांसह पार्ले परिसरात आढळल्याने भीतीचं वातावरण पसरलंय. सध्या ऊस तोडणीचा हंगाम सुरू आहे. दोन दिवसापूर्वी आगमन झालेल्या हत्तीमुळे शेतकरी शेताकडे जायला घाबरत आहेत. शेताकडे घातलेल्या मळण्या, काढलेली नाचणीची कणसं याचा निभाव लावावा तरी कसा, असा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडत आहे. ज्या ठिकाणी धरण परिक्षेत्र आहे अशा ठिकाणी हत्ती वास्तव्य करतात. रोज शंभर किलो चारा व दोनशे लिटर पाणी हत्तींना लागतं. राहायला मोठे जंगल लागते. अशा पद्धतीचं पूरक वातावरण तिलारी परिसर व वाघोत्री परिसरात असल्याने त्यांचा बराचसा मुक्काम या परिसरात असतो. या परिसरातील ऊस कारखान्यांनी लवकरात लवकर उचल करण्याची गरज आहे, अन्यथा हातातोंडाशी आलेला घास हत्तींना मिळणार आहे. हत्ती ऊस पीक खाण्याबरोबरच तुडून मोठे नुकसान करत असल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत येणार आहे. त्यामुळे वन विभागाने तातडीने हत्तीचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी वर्गातून जोर धरतीये. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरी, चंदगड.